बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील धामंदर येथून. तू दारू का पितो असे पत्नीने विचारले असता पतीला राग आल्याने पत्नीच्या डोक्यात तीक्ष्ण विळी व चार्जिंगची बॅटरी डोक्यात घालून पतीने पत्नीचा खून केला असल्याची घटना काल रात्री धामंदर येथे घडली. धामंदर येथील धाकलू चुनीलाल गायकवाड हा दारू पिऊन घरी आला. त्यावेळेस त्याची पत्नी झिंगूबाई धाकलू गायकवाड हिने पतीस तू दारू का पिऊन येतोस असे विचारले असता दोघं पती पत्नीमध्ये वाद झाला. त्याचा धाकलू गायकवाड याला राग आला व त्याने तीक्ष्ण विळीने डोक्यावर, कानावर, कपाळावर वार केले. तरी पत्नीने विरोध केला असता चार्जिंगच्या बॅटरीने डोक्यावर घाव घातला. त्यात झिंगूबाई जमिनीवर कोसळल्या. रक्तस्राव जास्त झाला व पती धाकलू गायकवाड रात्री अकरा वाजता झोपी गेला व सकाळी उठल्यावर पत्नी झिंगूबाईला उठवू लागला तर ती उठली नाही. नंतर धाकलू गायकवाड याने खुनाचा पुरावा नष्ट करण्यासाठी पत्नीचे रक्ताने माखलेले कपडे बदलून फेकून दिले. या घटनेची माहिती झिंगूबाई यांचा पुतण्या गोट्या जेजीराम गायकवाड याने मोबाईलवरून झिंगूबाईंचे भाऊ चंदू परशुराम जगताप यांना कळवले. तेव्हा ते घटनास्थळी धामंदर येथे येऊन प्रत्यक्ष बघितले. बहीण रक्ताच्या थारोळ्यात पडलेली बघितली व खाजगी वाहनाने ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. नंतर पिंपळनेर पोलिसात चंदूलाल परशुराम जगताप यांनी फिर्याद दिली. त्यानंतर पिंपळनेर पोलीस ठाण्याचे P S I P I Sachin Kapadnis यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा तसेच हत्यार जप्त केले असून आरोपी गायकवाड यास अटक केली आहे. त्याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास डीवायएसपी भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय सचिन कापडणीस यांच्या आदेशाने पी एस I Bhushan Shewale करीत आहेत.
पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीतील धामंदर या गावी झिंगूबाई धाकलू गायकवाड वय एकोणचाळीस वर्ष या महिलेचा खून झाल्याची खबर प्राप्त झाली होती. सदर खुनाचा तपास केला असता सदर महिलेचा खून हा तिचाच पती धाकलू चुनीलाल गायकवाड याने दारूच्या नशेत तिच्या डोक्यात लोखंडी इळी आणि आपली चार्जिंगवाली बॅटरी टॉर्च डोक्यात टाकून सदरचा खून केलेला आहे. ही घट ही निष्पन्न झालेला आहे. सदर घटनेबाबत पिंपळनेर पोलीस ठाण्यात खुनाच खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी पतीस अटक केलेली आहे आणि धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत धिवरे सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक सो किशोर काळे सर आणि माननीय S D P O Sakri उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.